नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. शिमगोत्सवासाठी रत्नागिरी विभागातून जादा गाड्या, मुंबईतून जिल्ह्यात येण्यासाठी पन्नास जादा गाड्या तर जिल्ह्यातून मुंबईला जायला चोपन्न जादा गाड्यांची करण्यात आली व्यवस्था. पीओपी मूर्तींवर बंदीची कारवाई करावी, सावंतवाडी मूर्तिकार संघाची मागणी. चिपी विमानतळावरून अठरा मार्चपासून बंगळुरू हैदराबाद विमानसेवा सुरू होणार. सेवांचे वेळापत्रक, तिकीट विक्री वेबसाईटवर सुरू. आणि लाल मिरचीच्या दरात झाली घसरण. मिरची पावडरच्या दरात पन्नास ते तीनशे रुपये घट, तर नवीन लसूण बाजारात दाखल झाल्यानं गावरान आणि हायब्रिड लसणाच्या किमती उतरल्या. पाहुयात सविस्तर वृत्त. कोकणात शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. शिमगोत्सवात ग्रामदेवतेची पालखी घरोघरी येत असल्यानं नोकरी व्यवसायानिमित्त मुंबई किंवा अन्य शहरात स्थिरावलेली मंडळी आवर्जून गावी येतात. मुंबईतून येणाऱ्या आणि जाणाऱ्या प्रवाशांसाठी जादा गाड्यांची उपलब्धता राज्य परिवहन विभाग रत्नागिरीनं केली आहे. मुंबईतून जिल्ह्यात येण्यासाठी पन्नास तर जिल्ह्यातून मुंबईला जाण्यासाठी चोपन्न जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. कोकणात गणेशोत्सव आणि शिमगोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. गणेशोत्सवासाठी रत्नागिरी विभागातून जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात येते. त्याचप्रमाणे शिमगोत्सवासाठी देखील जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. कोकणात तेरसे आणि भद्रे शिमगा साजरा केला जातो. रविवारी चोवीस मार्च रोजी होळी तर पंचवीस रोजी धुलिवंदन आहे. याला भद्रे शिमगा म्हटलं जातं. तर या शिमग्याच्या दोन दिवस आधी तेरसे शिमगा साजरा होतो. त्यामुळे वीस मार्च पासूनच जादा गाड्या सोडण्यात येणार आहेत. रत्नागिरी विभागातील एकूण नऊ आगारात या जादा गाड्या येणार आहेत. त्याप्रमाणे परतीसाठी देखील जादा गाड्यांची व्यवस्था करण्यात आली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा निसर्ग सौंदर्य पर्यावरणपूरक असून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती आणि देवदेवतांच्या मूर्ती विसर्जित केल्याने पर्यावरणाला हानिकारक ठरत आहेत. त्यामुळे पीओपी मूर्तींवरील बंदी आदेशाची अंमलबजावणी करावी अशी मागणी श्री गणेश मूर्तिकार संघाचे अध्यक्ष नारायण उर्फ बापू सावंत यांनी निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे यांच्याकडे निवेदनाद्वारे केले. निसर्ग सौंदर्याची जोपासना करणे हे सिंधुदुर्गवासियांचे कर्तव्य आहे. येथे सण उत्सव मोठ्या उत्साहात साजरे केले जातात. त्यात गणेशोत्सव हा घराघरात गणेश मूर्ती पूजन करून साजरा केला जातो. पूर्वापार गणेश मूर्ती मातीचीच केली जाते. ती पाण्यात सहज विरघळणारी असते. पण गेल्या आठ ते दहा वर्षांपासून प्लास्टर ऑफ पॅरिसच्या गणेश मूर्ती जिल्ह्याबाहेरून आयात केल्या जातात. त्या पाण्यात विरघळत नसल्यानं समुद्रकिनारी, नदीकिनारी, तलावात, नाल्यात त्या मूर्ती विसर्जन झाल्यावर बरेच महिने भग्न अवस्थेत दिसतात. त्यामुळे धार्मिक भावना देखील दुखावल्या जात आहेत.
सिंधुदुर्गात मातीच्या मूर्ती करणारे हजारो कारागीर आहेत. पीओपी तयार मूर्ती पेण, पनवेल, कोल्हापूर येथून आणून विकल्या जात आहेत. त्यामुळे सिंधुदुर्गातील गोरगरिबांचा पैसा जिल्हाबाहेर जात आहे आणि खऱ्या कारागिरांचं काम कमी होत असल्याचं निवेदनात म्हटलंय. पीओपी मूर्ती निर्मिती, विक्री, आयात आणि साठवणूक यावर प्रभावी अंमलबजावणीसह दंडात्मक कार्यवाही व्हावी यासाठी नगरपालिका, जिल्हा परिषद यांना स्मरणपत्र देऊन तात्काळ पीओपी मूर्तीबंदीचे ग्राम पातळीवरील आदेश द्यावेत. राज्याने पोलीस विभागाला कायदेशीर कारवाई करण्याचे अधिकार देऊन पीओपी मूर्ती निर्मिती कार्यशाळा आढळल्यास ती सील करून दंडात्मक कार्यवाही करावी. या मूर्तींच्या वाहतुकीवर बंदी घालून वाहतूक सापडल्यास दंडात्मक कारवाई करावी आदी मागण्या सावंत यांनी केल्यात. कोकणवासियांसाठी मोठी बातमी आहे. सिंधुदुर्गातील चिपी विमानतळावरून अठरा मार्चपासून बंगळुरू आणि हैदराबादपासून विमानसेवा सुरू करण्यात येणार आहे. फ्लाय एक्क्याण्णव या कंपनीकडून ही विमानसेवा सुरू करण्यात येते. सोमवार, शुक्रवार आणि शनिवार बेंगळुरूकरता तर मंगळवार आणि शनिवार हैदराबादकरता विमानसेवा सुरू होत आहेत. तिकीट दर दोन हजार शंभर रुपये असणार आहे. उडान पास योजनेअंतर्गत मोपा, चिपी, बेंगलोर, हैदराबाद, जळगाव, नांदेड आणि पुणे या शहरांना जोडणाऱ्या विमानसेवा सुरू करण्याचा परवाना देण्यात आला आहे. गोव्यातील मोपा विमानतळ हा या कंपनीचा मुख्य हब असेल. चिपीवरून फ्लाय एक्क्याण्णव आठवड्यातून सोमवार, शुक्रवार आणि शनिवार बेंगळुरूकरता तर मंगळवार आणि शनिवार हैदराबादकरता विमानसेवा सुरू होत आहे. सावंतवाडी तालुक्यातील आंबोली ते दोडामार्ग तालुक्यातील मांगेली आणि पुढे गोव्याचे म्हादई खोरे हा सह्याद्रीचा पट्टा टायगर कॉरिडॉर म्हणून घोषित करावा अशी मागणी वन्यजीव अभ्यासक आणि पर्यावरण तज्ज्ञ करीत असतानाच शनिवारी दोडामार्ग परिसरात दिवसाढवळा एका पट्टेरी वाघाचं दर्शन झालंय. शिवसेनेचे दोडामार्ग तालुका प्रमुख गणेश प्रसाद गवस आणि त्यांच्या सहकाऱ्यांना हा वाघ दिसून आला. त्यांनी तो आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलाय. या घटनेमुळे मात्र वन्यजीव अभ्यासकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. इथली जैवविविधता पुन्हा एकदा अधोरेखित झाली आहे. आंबोली ते मांगेली आणि पुढे म्हादई खोरे हा सह्याद्री पट्ट्याचा परिसर जैवविविधतेनं संपन्न आहे. या ठिकाणी विविध प्रजातींचे दुर्मिळ पशु, पक्षी आणि प्राणी आढळतात. पट्टेरी वाघाचं अस्तित्व देखील या भागात असल्याचं बोललं जात असताना अनेकदा ते सिद्धही झालंय. मात्र वन विभाग अनेकदा ते नाकारत होतं. त्यामुळे आता पट्टेरी वाघाचं अस्तित्व दाखवून देणारी आणि वन विभागाच्या डोळ्यात अंजन घालणारी घटना घडली आहे. दोडामार्ग परिसरात पट्टेरी वाघ आढळून आल्यानं इथली जैवविविधता समोर आली आहे. महाड कोकरेतर्फे गोवले हद्दीत रस्त्यावर सकाळी वणव्यामुळे एक झाड पडल्यामुळे वाहतूक ठप्प झाली होती. हे अर्धवट जळालेलं झाड कोसळल्यानं जवळपास तासभर वाहनांच्या रांगा लागल्या होत्या. मात्र कोकरे येथील रहिवासी मंगेश सावंत, संदेश गोरे, रावजी मांडवकर, नथुराम भुवड, रामचंद्र मनवे यांनी प्रशासनाची वाट न बघता झाड हटवण्यास सुरुवात केली. ग्रामस्थांच्या प्रयत्नांमुळे अडकून पडलेली वाहतूक सुरळीत झाली.
गतवर्षीच्या तुलनेत यंदा बाजार समितीत लाल मिरचीचे दर प्रति क्विंटल चार ते दहा हजारांनी कमी झाले आहेत. बाजारपेठेत सर्वच वस्तूंचे दर वाढल्यानं हैराण झालेल्या गृहिणींना लाल मिरचीनं दिलासा दिला असला तरी मालाची आवक वाढल्यानं शेतकऱ्यांना मात्र फटका बसतोय. उन्हाळ्यात लाल मिरची खरेदीचा हंगाम असतो. या काळात नवीन मिरची बाजारात येते. ही लाल मिरची खरेदी करून तिचे वर्षभर पुरेल इतके तिखट करून ठेवले जाते. मात्र गतवर्षीच्या तुलनेत यंदा भाव कमी झाल्यानं मिरचीची खरेदी केली जात आहे. मिरची घेऊन तिखट बनवण्यापेक्षा अनेक महिला पावडर खरेदी करण्यास पसंती देतात, मात्र त्याचे प्रमाण हे कमी झाले. सध्या बाजारात पावडर प्रति किलो दीडशे ते तीनशे रुपये दरानं विकली जाते. सी फाईव्ह पावडरचा प्रति किलो दर हा दीडशे ते दोनशे, बॅडगीचा तीनशे रुपये भाव आहे. गतवर्षी बॅडगीचा दर हा पाचशे रुपये किलो होता, तर साध्या पावडरचा दर प्रति किलो दोनशे ते दोनशे चाळीस रुपयांपर्यंत आहे. तर दाल फ्राय असो किंवा भाजी, तसेच वरणात फोडणीत लसूण टाकून झणझणीत तडका दिला जातो, तेव्हा त्याचा दरवळ सर्वत्र पसरतो आणि चवही खमंग लागते. मात्र मागील काही महिन्यात लसूण महाग झाल्यानं चवच गायब झाली होती. पण आता नवीन लसूण बाजारात आल्यानं त्याचा दर देखील कमी होतोय आणि फोडणीचा गायब झालेला दरवळ देखील पुन्हा पुन्हा घरातून येऊ लागलाय. भाजी चमचमीत होण्यासाठी फोडणी दिली जाते. त्यात तेल, मोहरी, जिरं, कढीपत्ता, मिरची, हिंगाचा वापर केला जातो. याशिवाय त्यात लसणाची भूमिका महत्त्वाची असते. लसणाशिवाय फोडणी अशक्य. त्यात खमंग पदार्थ खाणाऱ्या खवय्यांसाठी आनंदाची बातमी म्हणजे बाजारात नवीन लसणाची आवक वाढत आहे. यामुळे सहाशे रुपये किलोने विकली जाणारी गावरान लसूण आता चारशे रुपयांना मिळू लागली आहे. हायब्रिड लसूण देखील चारशे रुपयांनी कमी होऊन आता दोनशे रुपये किलोने विकला जात आहे. भाव कमी झाल्यानं भाजी मंडईत लसणाची मागणी वाढली आहे. भाजी खरेदीसाठी आलेला ग्राहक अर्धा किलो लसूण सहज खरेदी करतोय. तर राज्यात काही ठिकाणी डिसेंबर जानेवारीपासून नवीन तांदूळ बाजारात विक्रीसाठी आलाय. त्यामुळे तांदळाचे दर पाच ते दहा रुपयांनी उतरले असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. पासष्ट ते सत्तर रुपयांनी विकला जाणारा कोलम तांदूळ सध्या अठ्ठावन्न ते साठ रुपयांनी विक्री होतोय. जानेवारीनंतर आंध्र प्रदेश, कर्नाटक या राज्यातील तांदूळ राज्यातील बाजारपेठेत येतोय. सध्या जिल्ह्यात नूरजहा, चांदतारा, कोलम, इंद्रायणी, लगान, खुशियापल, काली मुच, ऐश्वर्या आदी जातींचे तांदूळ विक्री होत आहेत. राज्यातील काही जिल्ह्यात तांदळाचे उत्पादन झाले असल्यानं हा तांदूळ देखील बाजारात आल्याने सध्या तांदळाचे दर काहीसे कमी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
राज्यभरात सध्या उन्हाळ्याचा तडाखा वाढला असून यामुळे नागरिकांची रसवंती, ज्यूस सेंटर आदींकडे पावले वळू लागले. तसेच उन्हाळ्याची चाहूल लागताच बाजारपेठेत कलिंगडाची आवक देखील वाढली आहे. वाढलेला उन्हाळा, रमजानचा महिना यामुळे कलिंगडाला मागणी वाढली आहे. किरकोळ बाजारात एका कलिंगडाचे दर आकारानुसार वीस ते दीडशे रुपयांपर्यंत आहेत. सरबत विक्रेत्यांकडून देखील कलिंगडाला मागणी वाढली आहे. तसेच मंगळवारपासून रमजान महिन्यास प्रारंभ झाला असून रमजान महिन्यात कलिंगडाच्या मागणीत वाढ होत असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. कलिंगडाचा हंगाम बहरात आल्यानंतर आवक आणखीन वाढेल. शुगर किंग जातीचे कलिंगड आकाराने गोल आणि मोठे असते, त्यामुळे फळ विक्रेते तसेच ज्यूस सेंटर चालकांकडून याला मागणी असते. घरगुती ग्राहक छोट्या आकाराचे निफाड, बीबी शुगर या जातीचे कलिंगड खरेदी करतात. कलिंगडचा हंगाम मार्चपासून सुरू होत असून जून महिन्यापर्यंत असतो. आणि नागरी संरक्षण ही सरकारद्वारे आयोजित करण्यात येणारी सर्वात मोठी समुदाय आधारित स्वयंसेवी संस्था आहे. महायुद्धाच्या काळात देशात तसेच राज्यात ही संस्था कार्यरत होती. या संस्थेमार्फत विविध आपत्ती काळात आपत्तींना प्रतिसाद दिला जातो. दिनांक अकरा मार्च ते पंधरा मार्च या कालावधीत रत्नागिरीतील नागरी संरक्षण दल कार्यालय या ठिकाणी पाच दिवसीय कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेत आपत्ती काळात करण्यात येणारे आपत्ती व्यवस्थापन, प्रथमोपचार, बचाव पद्धत, नियंत्रण आणि संप्रेषण आदी विषयांवर सखोल मार्गदर्शन करण्यात आले. तसेच प्रात्यक्षिक देखील घेण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये रत्नागिरी जिल्ह्यातील तेवीस जणांनी सहभाग घेतला होता. उपनियंत्रक विजय जाधव, सहाय्यक उपनियंत्रक काशीनाथ कुरकुटे यांनी प्रशिक्षणार्थींना प्रशिक्षण दिले, मार्गदर्शन केले. या पाच दिवसीय कार्यशाळेला आकांक्षा मुरकर, मृणाल जुवळे यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.